Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोमवारी स्वामी समर्थांच्या अक्कलकोटमध्ये होणार लाखोंची गर्दी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन असून या निमित्ताने दरवर्षी दर्शनासाठी लाखो लोक अक्कलकोटमध्ये येतात. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने प्रकट दिनानिमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे. या निमित्ताने सोमवारी प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. प्रकट दिन सोहळ्यास पहाटे चार वाजता सुरुवात होईल. पाच वाजता श्रींची काकड आरती होणार असून सकाळी दहा ते बारा या वेळेत देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात भजन सेवा होऊन त्यानंतर गुलाबपुष्प वाहिले जाणार आहे. बारा वाजता पाळणा आणि आरती होणार असून त्यानंतर स्वामी भक्तांना सुंठवड्याचा प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. दुपारी बारा ते चार या वेळेत देवस्थानच्या भक्तनिवासात महाप्रसाद होणार असून पुण्यातील गायिका जया कर्णे यांची गायनसेवा देखील होणार आहे. त्यामुळे प्रकट दिन सोहळ्याची अक्कलकोटमध्ये जोरदार तयारी सुरू झाली आहे. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज शेवटचा दिवस. आजवर दोनशे नऊ जणांनी भरले अर्ज. सोलापुरात पार पडलेल्या श्री हिंगुलांबिका देवी प्रकट दिनाच्या मिरवणुकीत हजारो भाविक झाले सहभागी. वीस हजार रुपयांची लाच घेताना Solapur जिल्हा परिषदेचा करमाळा येथील प्रभारी शाखा उपअभियंता बबन गायकवाड अडकला अँटी करप्शनच्या जाळ्यात. उद्यापासून तिन्ही दिवस सुट्टी असतानाही दस्त नोंदणीची कार्यालय सुरू राहणार. हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर शनिवारी सायंकाळी होणार छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्याविषयी माहिती देणारे गडगर्जना हे महानाट्य.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीने अरणच्या तीर्थक्षेत्र विकासाच्या शंभर कोटींच्या आराखड्याला दिली मान्यता. I P S अधिकारी असल्याचे भासवून सोलापुरातील एका एम आरला सत्तावीस लाखांचा गंडा घालणाऱ्या धवलभाई शहा आणि हार्दिक शहा या अहमदाबादमधील दोघांना Solapur पोलिसांनी केली अटक. पुढील शैक्षणिक वर्षापासून Solapur महापालिका सीबीएसई पॅटर्नच्या धर्तीवर दोन वर्ग सुरू करणार, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. उन्हाळी सुट्टीमुळे सोळा एप्रिलपासून Solapur एस टी महामंडळ सत्तावन्न जादा बसेस सोडणार. उद्या सायंकाळी सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात होणार सुंदरी सम्राट संगीत महोत्सव. Solapur पालिकेचा एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटींचा अर्थसंकल्प मंजूर. मर्यादित उत्पन्न असूनही आस्थापनेवरील खर्च त्रेचाळीस टक्के. दीड लाखांची लाच घेताना परभणी येथील क्रीडा अधिकारी कविता नावंदे अँटी करप्शनच्या जाळ्यात, यापूर्वी झाल्या होत्या दोनदा निलंबित. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, माझी थोडी तारांबळ होते, पण मी मार्ग काढतोय. बहिणींना एकवीसशे रुपये कधी द्यायचे याचा निर्णय मी योग्य वेळी घेईन. उद्धव ठाकरे हे आधुनिक औरंगजेब आहेत. बाळासाहेबांना शेवटच्या दिवसात उद्धव ठाकरेंनी त्रास दिला, खासदार नरेश म्हस्केंचा दावा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
भारतासाठी दोन हजार पंचवीस वर्ष राहील सर्वात उष्ण. यंदा हीटवेव्ह पाच दिवसांऐवजी दहा ते बारा दिवस राहणार, हवामान खात्याचा अंदाज.
कोलकाता डॉक्टर बलात्कार प्रकरणामुळे ऑक्सफर्डमध्ये ममता बॅनर्जींना झाला विरोध. विद्यार्थ्यांनी ममता परत जाच्या दिल्या घोषणा. लोकसभेत इमिग्रेशन व फॉरेनर्स बिल पास. गृहमंत्री अमित शहा म्हणाले, रोहिंग्या बांगलादेशींनी अशांतता पसरवल्यास कठोर कारवाई. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर देवस्थानला वर्ग अ चा दर्जा जाहीर. नगरविकास खात्याने दिली निर्णयाला मंजुरी. सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यास दहा वर्षे सश्रम कारावास आणि अजामीनपात्र शिक्षा ठोठावणारा कायदा पारित करा. उदयनराजे भोसले यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे केली मागणी.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
इमारतीचे प्लास्टर कोसळून अवघ्या सहा महिन्यांच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू. भिवंडीत नायगाव परिसरातील घटना. भारतानं केला नवीन विक्रम. चहा निर्यातीत श्रीलंकेला मागे टाकून ठरला जगातील दुसरा सर्वात मोठा देश. क्रमवारीत केनियाचे अव्वल स्थान कायम. जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. तीन जवान शहीद, दोन दहशतवादी ठार. मंत्रालयात जाण्यासाठी अत्याधुनिक प्रणाली सुरू. आता मंत्रालयात डिजी प्रवेश या ऑनलाईन ॲप आधारित प्रणालीद्वारे मिळणार प्रवेश. I P एलमध्ये आज धोनी विरुद्ध कोहली यांच्यात रणसंग्राम. चेन्नईच्या एम ए चिदंबरम स्टेडियमवर खेळला जाणार सामना.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.